झाड तोडून परत जेवण करतो म्हणलं तर माझा जेवणाचा डब्बा खाली घेऊन आली. असली सोन्यासारखी बायको मिळायला खरंच नशीब लागतं, मोठंच्या मोठं. आली बघा जेवण घेऊन. काहीतरी
साधं सुद्धा जेवण, सिंपल भाजी भाकरी.
हां, आणि ते बी ह्याच्यात बसून हा गार्डनमध्ये बसून.
हा. आणि ती पण गार्डन मध्ये बसून.
मँगो.
हा.
ही जी झाड आहे आवळ्याचं, त्याचा पाला लय पडतोय.
हा. हा.
मला काय वाटतंय माहीत आहे का, ते झाड काढून टाकू आपण.
काढू की.
तुझं काय म्हणणं आहे?
काढू.
का माहीत आहे का, खालचं स्वच्छ राहील.
मग काय सारखं पानगळती चालू झाली.
एकदम भारी होईल. मी रमेश भाऊला फोन करतो आणि ते झाड काढून घेऊ आपण.
चालते, आपण काय करू, तुम्ही झाड काढा, लगेच नवीन आणायला जाऊ अकलूजला.
चालतंय. रमेश भाऊ आले, इतकी फास्ट सेवा की फोन करूस तर तर हजर. म्हणून तर हे मला खूप आवडतं.
काय नियोजन आहे? झाड तोडायचं.
तोडायचं, त्याचा पाला लय खाली साचतोय आणि ते अशा पद्धतीने पाला पडतोय, मग फ्रूट्स गार्डन स्वच्छ केलेलं सगळं वाया जाते. म्हणून भाऊंना ठरवलं आता ते तोडायचं. भाऊ, कसं काय तोडणार तुम्ही?
आणले करवत कुऱ्हाड आणली.
हां, ते ठेवा तुमच्याच खिशात.
गांधीला गांधी चिटकून.
गांधीला गांधी चिटको. पहिली फांदी तुटली.
हे आमचे डॉक्टर साहेब झाड तोडायला काकांना मदत करतात, तुम्ही बघू शकताय. त्यांना सुद्धा अशी कामं करायला खूप आवडतात. जोर लगा के हैया. त्रास काकांनाच व्हायला लागला सारखं झाडणं वगैरे. मग तीच झाड लावायचंय आम्हाला, पण एका साईडला लावायचं.
चार झाडं आपण वेगवेगळी इथं लावायची. एक के बदले में
चार.
भाऊंची मेहनत चालू आहे, शेवटी यशस्वी झालेली आहे मेहनत. आणि हे झाड त्यांना अगदी व्यवस्थितरित्या काढलं. ह्या झाडाच्या बदल्यात चार झाडं आपल्याला लावायच्यात. पुण्याचं काम करूया आपण. ओके, मुळापासून निघालं. काय झालं असतं, हे जे फळे जे आहेत ते ह्या एवढ्या चांगल्या लोनवर पडली असते.
पडली असते.
पाला रोजच पडतोय ह्याचा. आपण जेवढं स्वच्छ तुम्ही करताय तेवढा पालाच पडतोय सगळा. बाहुबली बनून भाऊंना ते झाड उचललंच.
तोडलेल्या झाडाच्या तिथं आम्ही एक शोपीस म्हणून ही एक कुंडी ठेवली, त्यामुळं अजून सुंदर रूप ह्याला आलं. आता छानपैकी ह्या गोष्टी दिसायला लागल्या, मस्त झाले. खूप छान वाटतं सगळं गार्डनचं मॅनेजमेंट झाल्यानंतर हिरवळ बघून खूपच आनंद होतो. मग कसं वाटतंय तुला?
लय भारी वाटतंय मला, छान वाटतंय, एकदम मस्त वाटतंय.
हां.
गवत हिरवगार फुललंय मस्तपैकी, झाडं आपली छान फुलल्यात आणि फुलं पण छान लागल्यात. प्रत्येक गुलाबाला एक एक दोन दोन फुलं लागल्यात. खूप छान फील होते इथं बसल्यानंतर. आणि हा चोहीकडे.
आनंदी आनंदकडे, इकडे तिकडे चोहीकडे. ह्या गोष्टीवर तू काय म्हणणार ग?
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे? तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ओके.